समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
ग्रुप ग्रामपंचायत पारगावचे माजी उपसरपंच सुनील कांत बाळकृष्ण तारेकर यांच्या वाढदिवसानिमित्त R Jhunjhunwala Shankara Eye Hospital, Navin Panvel आणि जय मल्हार मित्रमंडळ पारगाव यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंद शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. तसेच आधार कार्ड अपडेशन आणि आयुष्यमान भारत कार्डची नोंदणी शिबिर देखील करण्यात
आज आता आमच्या म्हणजे माझ्या वाढदिवसानिमित्त एक औचित्य साधून एक आम्ही शिबिराचं आयोजन केलं. या शिबिरामध्ये सकाळी 9 वाजल्यापासून शिबिर चालू आहे. यामध्ये सुरुवातीला एक R Jhunjhunwala Shankar I hospital यांच्यातर्फे हे डोळे तपासणी चालू केली. त्याच्यामध्ये जे मोतीबिंदू ऑपरेशन आहे ते पण सगळं मोफतमध्ये केलं जाणार आहे. त्याचबरोबर आम्ही एक आधार कार्ड आणि आयुष्यमान भारत कार्ड याचं आयोजन केलं. त्याचप्रकारे शाळेमध्ये लहान मुलांचं रक्तगट तपासणी हे जवळजवळ 200 ते 250 लोकांची रक्तगट तपासणी केली मुलांची. आणि आता इथे आपलं याचं बघितलं जर डोळ्यांची तपासणी तर जवळजवळ 100-125च्या वरती हे गेलेले आहे. त्यांचा काहीतरी 131 आकडा झाला आतापर्यंत, 131 आकडापर्यंत पार केलेला आहे इतक्या लोकांनी याचा एक. आता हे उपक्रम करताना असं आहे की जी लोकांना सुविधा आहे ती पाहिजे असते, पण तिकडे जाणं, दवाखान्यात जाणं किंवा काय करणं ते त्यांना जमत नाही. या गावातली लोक आहेत, यांना एकत्र करून इथे एकाच ठिकाणी कसं यायचं होईल हे आम्ही ठरवलं आणि म्हणून आम्ही इथे हे सगळे कॅम्प एकत्र एकाच ठिकाणी लावून त्याचं हे केलं.
सुशीलकांत बाळकृष्ण तारेकर, माजी उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत पारगाव यांचा वाढदिवस म्हणजे एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो, कारण त्यांची आई देखील उपसरपंच होत्या, त्यांचे वडील देखील एक गावातील प्रतिष्ठित नागरिक होते आणि ह्या वाढदिवसामध्ये ते रक्तदान शिबिर, डोळ्यांची तपासणी, लहान मुलांचे रक्तगट तपासणे, तसेच नेत्र चिकित्सा असे बरेच कार्यक्रम राबवतात. आणि हे अतिशय इतर लोक गोरगरिबांसाठी व इतर लोकांसाठी चांगली गोष्ट आहे की इतर वाढदिवस साजरा आपण करतो ते वेगळ्या पद्धतीने असतो आणि यांचा वाढदिवस एक वेगळ्या पद्धतीने साजरा केला होता. या गोष्टीचा खूप आपण अभिमान वाटतो.